उन्हाळ्यामध्ये दही सेट करताना त्याला खूप जास्त पाणी सुटणे किंवा दही खूप जास्त पातळ होणे अशा अनेक समस्या आपल्याला येतात. म्हणूनच आज आपण नेहमीचीच पद्धत वापरून पण काही टिप्स आणि ट्रिक्सचा उपयोग करून अशा प्रकारे घट्ट मलाईदार दही ज्याच्या आपण सुरीने कापून वड्या देखील पाडू शकतो ते कसं सेट करायचं हे पाहणार आहोत. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला तर हे दही लावण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक स्टीलचं भांडं घेऊन या स्टीलच्या भांड्यामध्ये मी अगदी एक 2 ते 3 चमचे पाणी तळाशी घातलेलं आहे, जेणेकरून आपलं दूध गरम होताना ते अजिबात तळाशी चिकटत नाही. आता टिप नंबर 1, हे दही लावण्यासाठी आपल्याला ताजं डेअरीमधून आणलेलं फुलक्रीम म्हशीचं दूधच वापरायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपण चालू करूयात आणि मंद आचेवर आपल्याला हे दूध चांगलं उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. बाजारामध्ये मिळणारं पाश्चराइज्ड दूध आपल्याला इथे अजिबात वापरायचं नाहीये. होतं काय की त्या दुधाची कन्सिस्टन्सी ही थोडी पातळ असण्याची शक्यता असते आणि शिवाय हे दूध बनवण्यासाठी बरेचदा मिल्क सॉलिड्सचा सुद्धा उपयोग केलेला असतो. शिवाय पाश्चराइज्ड दुधाचं जेव्हा आपण दही सेट करतो तेव्हा ते बरेचदा अशा प्रकारे स्लायमी बनतं, म्हणजे त्या दह्याला तार सुटते आणि त्याची कन्सिस्टन्सी अजिबात घट्ट येत नाही. चला आपल्या दुधाला आता छान उकळी आलेली आहे आणि ते वर यायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला हे दूध छान असं ढवळत ढवळत एक 2 ते 3 मिनटं अजून थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अजून एक 2 ते 3 मिनटं हे दूध व्यवस्थित आटवून घेतल्यामुळे दुधाची कन्सिस्टन्सी ही छान अगदी दाटसर होते आणि यातला पाण्याचा अंश बराचसा कमी होतो. त्यामुळे आपण जेव्हा दही सेट करतो तेव्हा त्याला अजिबात पाणी जास्त सुटत नाही. आता मी तुम्हाला एक टिप किंवा एक ऑब्झर्वेशन सांगते. दही कधीही रात्री सेट करायला ठेवायचं. दिवसा जेव्हा आपण दही सेट करतो तेव्हा त्याला जास्त पाणी सुटतं असं माझं ऑब्झर्वेशन आहे. तुम्हाला सुद्धा असं कधी वाटतं का हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. चला 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि दुधाला छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि थोडंसं हे दूध थंड करून घेऊयात. आता टिप नंबर 3, आपल्याला हे दही सेट करण्यासाठी अशा प्रकारे एका पसरट भांड्याचा उपयोग करायचा आहे. त्यामुळे होतं काय तर आपण जे दही सेट करतो त्याच्यावर थोडं कमी प्रेशर पडतं आणि त्यातून जास्त पाणी रिलीज होत नाही. आता टिप नंबर 4, हे दही सेट करण्यासाठी आपल्याला हाताला सोसवेल इतकं गरम असणारं दूध वापरायचं आहे. कोमट दुधामुळे विरजणामध्ये असलेल्या मायक्रो ऑर्गॅनिझमसाठी एक पोषक वातावरण तयार होतं आणि आपलं दही लवकर सेट होण्यासाठी मदत होते.
आता टिप नंबर 5, हे दही सेट करण्यासाठी आपल्याला डेअरीमधल्या दह्याचा किंवा घरातल्या विरजणाचाच उपयोग करायचा आहे. बाजारामध्ये मिळणारं ब्रँडेड दही अजिबात वापरायचं नाहीये. आता इथे मी या काचेच्या डब्यामध्ये साधारण अर्धा लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथे 3 चमचे विरजण घालणार आहे. हे विरजण आपल्याला छान असं फेटून स्मूथ करून घ्यायचं आहे आणि मग आपण याला या दुधामध्ये घालून मिसळून घेणार आहोत. तुमचं विरजण कितपत आंबट आहे यावर तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सगळं विरजण या दुधामध्ये घालून झालं की आपण त्याला अगदी एक 30 ते 40 सेकंदासाठी असं एकसारखं ढवळून घेणार आहोत, जेणेकरून आपलं सगळं विरजण हे व्यवस्थित सगळ्या दुधामध्ये मिक्स होण्यासाठी मदत होते आणि आपलं दही अगदी एकसारखं छान दाटसर लागतं. आता बाजारातलं पॅक दही विरजण म्हणून का वापरायचं नाही? बाजारामध्ये मिळणाऱ्या पॅक्ड दह्यामध्ये कोणतंही कल्चर प्रेझेंट नसतं, त्यामुळे त्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम्स नसतात. ते एका विशिष्ट आर्टिफिशियल प्रोसेसनं बनवलेलं दही असतं. त्यामुळे ते दही विरजण म्हणून वापरलं तर आपलं नवीन सेट केलेलं दही हे खूप चिकट बनतं आणि त्याला तार सुटते. चला, आपलं विरजण या दुधामध्ये छान असं मिसळून झालेलं आहे. आता या डब्याला मी एक एअरटाईट झाकण लावणार आहे आणि आपल्याला रात्रभर हा डबा एखाद्या दमट ठिकाणी किंवा उबदार ठिकाणी ठेवायचा आहे. रात्रभर हा डबा छान असं उबदार ठिकाणी ठेवल्यामुळे आपलं दही अगदी परफेक्ट सेट होतं आणि सकाळी आपल्याला हा डबा डिरेक्टली फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. सकाळी उठून 3 ते 4 तास हा डबा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आता आपण आपलं दही कसं सेट झालंय ते एकदा बघूयात. आणि तुम्ही बघू शकता, दिसतानाच अगदी घट्टसर हे दही दिसत आहे. त्याला हात लावून पाहिल्यानंतर सुद्धा कुठेही त्याला खड्डा पडत नाही. याच्यावरूनच तुम्हाला याचं टेक्स्चर किती दाटसर आहे याचा अंदाज आलाच असेल. आता मी एकदा तुम्हाला एका चमच्याच्या साहाय्याने हे दही काढून दाखवते आणि तुम्ही बघू शकता अगदी छान वडी पडेल असं दाटसर टेक्स्चर असणारं आपलं दही तयार झालेलं आहे. इथे मी एका प्लेटमध्ये थोडंसं दही काढून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता सुरीच्या साहाय्याने कापून अगदी छान एकसारख्या वड्या पाडू शकतो इतकं घट्ट आपलं दही अगदी सोप्या पद्धतीने बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घट्ट दही अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवून पहा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.